हा कवाल गावात घेऊन जायचं इथनं. तेव्हा सायलीने बी खाल्ले.
आईलेने खाल्लेलं बाबा ना, कोणी लावला तो माहिती नाही, पण जाणून बुजून लावलेलं आहे काजू मारण्यासाठी.
त्याची पण जमीन अशीच होणार.
घरात पण एक फणस पिकलाय बरं का.
नमस्कार मंडळी, Magic Marathiच्या नवीन व्लॉगमध्ये मी प्रशांत आपलं स्वागत करतो. माझ्यासोबत बघा कोण आहे, श्रुती हायकर आणि माई आहे,
हाय.
हाय.
सुब्या. आम्ही जात आहोत कड्याच्या मालावर. काय काय आणायचं आहे?
karvand, फणस, काजू आणि आंबे.
हा बघा, फणस आहे तिकडे एवढा लांब.
हो आहेत.
हा बघा, आमचं घर आहे ना तिकडे आहे, इथनं दोन डोंगर सोडून एवढ्या लांब आडव्या जायचं आहे. आणि रस्ता लय खराब आहे, रस्ता नाही, बारकीशी वाट आहे.
कड्याच्या मालावर फणस आहे.
आणि ह्या साईडला बघा काजू आहेत.
पाय वाट.
आणि ह्या रानातनं कोण येत नाही वाटतं, आता माणसं कमी झाली गावची.
तू ते काटे आडवी कर, तुला तोंडाला लागेल.
नाही काय ग माई, काय काठी ना, तू पुढे नको काठी घेऊ.
कशाला? हम्म. हम्म.
हो हो.
इकडे आहे ना माई, मी आणि महेंद्र ना इथं टाले बघायला यायचो आहे ना, मधमाशांचं पोळं, ते आम्ही इथे बघायला यायचो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि संध्याकाळच्या टायमाला 4 वाजता ना बरोबर सूर्यकिरणाने चमकतो तो.
हा, आता आधी पायाखाली बघ, वाट लय डेंजर आहे, पाय सरेल.
हो हो हो. आणि तिकडे मागे दगड आहेत ना, त्या दगडांच्या आतमध्ये हमखास असायचा तो.
हम्म. हम्म. तेव्हा टाळे बिळे भरपूर असायचे.
हा या साईडला ना इथं जुना मसनवट आहे इथं.
आता इकडे जंगल तोड होत नाही ना जास्त करून. हम्म.
तर तिथं ना पहिल्यांदा आता माणसं, हा स्मशान म्हणून मसनवटा बोलत काय मी, हा तर तिथे माणसं आहे ना, पहिल्यांदा माझी माणसं पुरायची ना तिथं, पहिल्यांदा माणसं पुरायची पद्धत होती तिथे.
स्मशानभूमी. <laughs> हो, पहिली माणसं पुरायची.
तर आता काही वर्षांपासून जाळायला लागली, तर ती दुसरी स्मशानभूमी आहे तिथे. पण अगोदरपासून ना माणसं पुरायची अगोदर, म्हणजे जाळण्याऐवजी. आणि त्यानंतर बघा आता ह्या मध्येच भागात आलोय. ह्या साईडला आहे ना 4-5 डोंगर क्रॉस केल्यानंतर खोपवणे गाव आहे. समोरच्या साईडला तिकडे संगट ना,
चांगलं. हम्म.
माझी चप्पल
संगट आहे.
त्याच्या बाजूला शेरवली
आणि इथे मागे आमचं गाव आहे,
कोंडे.
महाराष्ट्राची शान कोंढे गाव आहे आमचं.
सगळं असं होते.
आता आपण नदीच्या जवळजवळ चाललोय, थोड्या वेळात नदी येईल.
आता इथे आहे ना नदी आहे, इथे शिकारीसाठी चांगली जागा आहे. पण आता बरकंदार कोण राहिलं नाही आमच्याकडे शिकार करायला. आता बरकंदार भेटलं की बघू, पण बरकंदार टिकत नाही ना.
वाव करून मला साई
कसं बरकंदार जातात इकडे तिकडे शिकारला, पण कुणाला वाटा नाही भेटला मग सांगतात इकडे लोक ना की मला वाटा नाही भेटला, मग टीप लागते, मग बरकंदार जातो जेलमध्ये.
उडे उडे मारत चाललोय.
मग आता हे सगळं बंद झालं, आता शिकार बिकार कोण करत नाही. वन खात्याचं पण चांगलंच लक्ष असतं. सर्वांना बघा पिकलेत काही ठिकाणी, काही ठिकाणी कच्ची आहेत.
आणि काय काय आंबट आहेत.
अयो गो बाई, काटा घुसला जरा, लागला मग.
काय केलं? गोरटूस कशाला?
अरे अगं बाई, काय काय?
ते आमचे
काजूवर यंदा काजू झालंच नाही का? उलागला.
कमी आले, कमी आले होते, काजू संपले आता.
संपलं काय?
अरे वरती धरायचं, वरती वरती धर.
तरी पण असतात ना बिया खाली पडलेल्या.
हो हो, पडलेले असतात. बाबा बिया जमवत आहेत, बाबांकडे दाखव कॅमेरा.
बाबाने भेटल्या बिया.
बा दाखव बाबा बिया उचलताना.
खूप दिसत आहेत बिया,
चल चल.
हं बोंडा
बोंडा सगळे आहेत.
वली बी कुठली?
आताच कोणतरी गेलाय काजूवर बघा, वल्या बिया पण सोडला नाही.
हा,
म्हणून यंदा किती रुपये किलो होता हो दर?
आपण कडाच्या मला पोचलो आहे.
100 रुपये. आणि आता 70 रुपये दे, 70 रुपयाने घेतात बाई लोक.
अगं ह्या बाबांनी टाकून तोच मला भेटला.
मस्त
100 रुपये किलो सुक्या बियांचा रेट होता यावर्षी, आणि आता तो कमी होत आला. आता सीझन ऑफ झाला ना, सगळा सीझन गेला, त्याच्यामुळे दर कमी झाला. आता दर आहे 70 रुपये किलो.
70 रुपये.
हा श्रुतूला बघा, श्रुतूला भेटलं, श्रुतूला भेटलं.
मला भेटला.
घे तुला फोन घे, मला बी दे.
<laughs>
माई ही आपल्या खात्यात जमा कर.
हो.
माझा नेम पांदा ना भारी होता, पण आता कसं सवय नाही ना, नाहीतर कच्चा जरी असेल ना बोंड काजूचा, कधी त्याला मारून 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 खाली पडायचो.
दगड मारून खाली पडेल.
लाईटीची लाईन टाकली इकडं.
कुठे?
आणि आम्ही काठी मारून मारून खाली
तिथं इथे बघ,
अरे इकडे
पाडतो.
कुठं इकडं कोण?
लाईटीची लाईन आली, चालू झाली. कशी काय आली लाईटची लाईन?
अरे पाणी विहीर बांधतायत ना.
तिकडे विहीर बनवली ना.
ही नदी आहे.
इकडे विहीर बांधतायत. ही नदी बघा आटली आहे, पावसाळ्यामध्ये चालू असते. त्यानंतर एक जानेवारी फेब्रुवारी झालं ना तर ती संपत्तीची नदी. तिकडे आम्ही गर्दी लावायला येतो खेकडी पकडायला. ज्या नदीची खेकडी असतात ना ती भेटतात, तर आम्ही येतो. मागे व्हिडिओ टाकली होती धरण फोडणारी खेकडी.
दगडे किती मोठे मोठे आहेत,
ते इकडून येतो खाली, वरच्या साईडला गणपती होतात, खालून नदी आहे.
दगडे किती मोठे मोठे आहेत ना.
ही नदी सरळ जाते खाडीला, जगबुडी नदी साईडला जाते ना ही माई, जगबुडी नदी आहे ना खेडला.
आणि हा बघा किरव्यांचं घर, किरव्यांचं घर.
आता आता इथे बघा विकास होतोय, विकास
गावचा विकास.
गावचा विकास होतोय. इथे पोल आलाय लाईटचा, वीज चालू नाही झाली, इथून रस्ता बनतोय,
रस्ता बनवलाय. पाण्याचं कनेक्शन.
रस्ता बनवलाय मध्येच पोल कसा.
पाण्याचं कनेक्शन झालंय.
हो मध्येच.
श्रुतू अजून नाही जमली?
नाही, कारण की मला खूप आवडतं ना चढायला.
हा थांब थोड्या वेळ थांब, मग कळेल तुला.
कशाला?
असं तंदुरी होईल आपली उन्हाने.
बघा त्या दिवशी मी बोललेले ना पाण्याचं ती मीठ होती.
हे फुलं वगैरे दाखव.
काय बोलली होतीस तू?
लोक म्हणतात की पावसाच्या एक एक थेंब वाचवायचा असतो, तो पावसाचा थेंब डायरेक्ट जमिनीवर पडतो तो का नाही वाचवायचा?
हा
तो पण वाचवायचा.
तो वाजवायचा. आता इथं मधी ना, इथं मधी धरण बांधायचा
हा ठीक आहे.
आणि पाणी साठवायचं.
आणि पाणी साठवायचा आणि त्यात आंघोळी करायचा.
हा तिथे पाणी करूया.
आता खूप दम लागलेला आहे चढून चढून.
बरोबर बोलतीस.
हा ना,
हा एवढा वरती आहे.
आता पाय दुखतायत आणि चढायला पण होत नाही.
जमलीस आता?
नाही मी जमली नाही.
हा, हे बघ खाली, खालचा भाग दाखव.
हा माई, मला माहिती आहे का, आम्ही लहान होतो ना, तिथं आम्ही इथनं पातेल्याची डाळगी घेऊन जायचो तिकडं.
हा. हो.
मी जमली नाही.
आणि ह्याचं काय काय बोलतात त्याला,
कवल कवल कवल
वरती वरती या.
ते भारे बांधतात त्याला,
कवल आणि गवत.
हा कवाल गावात घेऊन जायचो इथनं.
आणि आमच्या पप्प्याला ना ओझं जड झालं की म्हणायचा, मोडू दे, मोडू दे मान माझी,
मरू दे, मोडील दे मान, मानच मोडल, मला काय करायचं आहे.
मला काय करायचंय, मोडू दे, असा तो लहानपणी सांगायचा. देवराई
अरे आमच्याकडे हे झाड आहे ना का मुंबईला आहे.
ते शॉकेजचं म्हणून वेगळं असतंय.
हा म्हणजे ह्याचाच प्रकार आहे तो.
हा, ह्याचाच प्रकार कलम बांधलेला असतो, पण त्याला फुलं अशी गुच्छ असा मोठा येतो असं असतात.
हा हा, गुच्छ येतो. हा गुच्छ येतो. हा हीच प्रजाती आहे ना.
हो, तिथं आमची पडली.
काय ग?
आता पडलीस की नाही सांग.
हा
सो मित्रांनो, इथे आलो आता आम्ही चढ चढून,
ठीक आहे इकडची.
जमली.
थोडीसा ना इथे रेव लागले.
कड्याचा माल
सो या काड्याच्या मला आलो आम्ही आणि इथे karvand आहेत. आणि बघा karvand घ्यायला किती गर्दी झाली. सुतू सुतू सुतू, ते हात सटकू नको, नाही तर तुझ्या याच्यावर येईल.
हम्म.
मग karvand पिकलेत, सगळी काळी काळी झाली अगदी.
ती वरची कशी काढायची?
माणसांना घेऊन जाते.
गोळ्यात
माई मारू काय?
नको खाली.
काय काय ठिकाणी एकदम आंबट असतात. हे बघा हळदीचं झाड आहे, यावर्षी हळदी आलीच नाही का? ते आता होत आहेत.
गळून गेली, गळून गेली. पहिला सीझन गेला, आता दुसरा. बाबा कुठे गेले?
अच्छा,
इथं खाली यायचं आहे.
मगाशी बोरं एकदम गोड होती. हा
बोरण होती ती, karvand होती तू.
हा हा,
हा तेच कर म्हणताय बघा फुलं कशी मस्त आलेत.
मोठ्या लक्ष ठेव, बाबा जमीन दाखवत आहेत.
बघा शेत किती आहे बघा, तुम्ही बघू
हे जे काजू लावलेत ना,
हे आपल्या आहेत का?
शकता.
हे आपलं आहे.
म्हणजे ही ओळ आहे, ही बघ,
ही वर आहे आणि ही इथनं एक वर ना अशी उभी खाली गेली त्या कडवं मिळाला.
फक्त त्याचं खाटी फाट्याचे दिसत आहे.
हा इकडे गंगाराम आणायचा.
हा आपला.
हा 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 गंगाराम गंगाराम.
हा महेंद्राचा काय? हा महेंद्राचा.
हो, तोच महेंद्र, गंगारामानाचा महेंद्र नाही.
हा आणि महेंद्रचा सुरेशचं आहे. तिकडे वर हात आला तो बालारामचा, हा बारकूचा
रवांचा.
हा
आणि हा आपला आहे.
हा इथून हा सगळा कोपरा खालपर्यंत.
नाही, तिकडे नारबाचा आहे.
आबाचा.
अच्छा,
वाटणं.
इकडे काजू, काजू फक्त बाबानेच लावले,
हो.
हा.
ते गेल्या वर्षी अन्नास लॉकडाऊन आलेला तेव्हा नाही काजू आणलेला गाडी भरून मामासने आणून दिले ना.
इकडे काजू नाही लावले ना. अच्छा ते आहे काय?
हां हां, ते काजू
हा हा हा.
ते करंजा कोण आहे?
आता. अरे फाटी पण आहे.
खैराची झाड आहेत, खैराची.
ही बाबा फाटी कोणी काढून ठेवलं ना?
भास्करान तोडलेली ते.
काय आहेत ना?
खैर आहे.
हा मोकळा आहे माल इथं,
हो,
हा माल मोकळा आहे.
ते बाई, इथं तू घर बांधू शकतोस. इथून कुठपर्यंत बाबा आपले?
आब्याचा आहे ना, आब्याची आहे ही.
ही काजू आहेत तेवढे आपलेच ना?
हा.
ही वळ आहे ती, ही वळ आहे. बघ, ही बघ, ही बघा, ही बघा. हा, ही.
हरी हरी वर आली, अशी अशी फिरली अशी.
हा हा, हो, पहिली ती हे करायची ना.
शेता असतील ना पहिली.
हा, ही आब्याची इकडं, ही आपली.
हा काजू आहे का काय आहे?
कुठला?
हा बघ.
हो हो, हा.
हो, काजू.
काजूच आहे.
तो पाय दिलेला आणि आता मूळ बी असते ना जुना खाली, तो आलाय, गावठी आला आता हा.
गावठी आहे का तो? का
आणि हे कलम आहेत हे सगळे. इथं लक्ष घालणार असाल तर हे काजूची बिया मिळतील.
आणि इथं पण काजू लावला होता, इथं तर
हिवळ आहे.
ही वळ आहे, ही बघ, ही इथून इथं आतमध्ये आपलं.
मेला, इथे होता काजू. हे आपले हा बारकू आणि हा नारळ तिकडे आब्याचा, हा बबन कदम.
त्या बिया काढायला येणार असतील तर ठेवून दे.
कुठला भवन तुमचा इकडे?
हा.
हा हा,
मग खाली खालपर्यंत कुठे एवढाच काय हा पट्टा?
अरे खालपर्यंत नाही, मोरे तिकडे खाली जंगल आहे ना,
जंगल आहे त्याच्यात खाली. त्याची फाटी तोडायचो आम्ही कडवयाची.
आणि त्याची कडवळ आहे तिकडे
कडवय त्याचं नाव, जमिनीला नाव.
कडवाई म्हणजे काय?
मोठा खाली आहे, वरनं खाली उतरू शकत नाही काढा.
खाली उतरायला हेच नाही, दरड आहे मोठी, त्याला कडवय असे म्हणतात.
आणि आता इथनं आणि काही आपली जमीन इथनं ही बारकूची
हे तुकडे तुकडे का केलं मग? अख्खेच घ्यायचे ना.
आज्या पण आपल्या आज्या पंजाने लावले, आज्या पंजाने वाटणी घेतली, आपण काय
ए हे ते बघ करवंद कसली भारी आहे.
चालेल तिथे.
करायचं आता? इथनं एवढी ही बारकूची, हा भवन कदम, हा मयूरचा तिकडं.
माई करून दे पण त्याची.
कडनं एवढी आपली.
आता हा काजू आपला.
उई.
ही ही बघ,
हळू ओरडायचं नाही राहणार.
खाल्ला नाही सायलीने.
ही जमीन
बीबो कशी आली?
या सायला बिया खाल्ल्या बघ.
तेव्हा सायलीने बी खाल्ले.
सायलेने खाल्लेलं हे बाबा ना. हे बघ, हे बघ.
साळिंदर काय साळिंदर बोलत ना तिला?
साईंदर, हो साईंदर.
ही साई साई ही
साईल.
इथून इथून हो,
पण खाल्ला
हे बघा.
इथनं अशी जमीन अशी लागली आपल्या इकडं.
किती
ही
सगळ्या बिया खाल्ल्या ना साईंदरनी. हो
हो.
जमा बी आहे. ही अशी लागली ना ती अशी तिकडे गेली.
हा, पाऊस पडलाय. हा बघ,
नाही, बैलां ही खाल्ला असेल बोंड.
पाऊस पडलाय. एवढा बैल बोंड खाऊ शकतो.
पाऊस पडलेला,
एवढ्यात कसा पाऊस पडत?
पाऊस पडलाय बाबू.
पाऊस पडलेला.
तू ये.
मस्त गोड आहेत.
हा वनवा कोणी लावला?
हा वनवा कोणीतरी माणसाने लावलेला आहे.
मित्रांनो हे बघा, हे जंगल एवढ्या गावापासून एवढं लांब आहे ना
हा बघ, हा जगल.
बरं झालं पेटवलं ते.
आतमध्ये, आणि एवढं घनदाट पण नाही आहे की इथे घर्षण होऊन आग लागेल, परंतु इथे वनवा लागलेला आहे.
हे बघ काय म्हणते, बरं झालं पेटवलं आणि काजू गेले त्याचं काय? काजू जाऊ दे.
बघ ना, पाहिजे तर टोचतो.
मुद्दाहून काही लोक वनवा लावतात. बाई कुणी लावला ना वनवा?
होय, कोणी लावला तो माहिती नाही, पण जाणून बुजून लावलेला आहे काजू मारण्यासाठी. हे छोटे छोटे जे काजू लावलेले होते ते जाळून टाकले त्याने.
नाही बघा.
बघा ना, कोकणची माणसं साधी बोली अशी असतात.
नाही, हा हा
<laughs> साधे.
अशी साधी बोली माणसं असतात बघा, की आपल्याच ओळखीच्या एखाद्या माणसाचं नुकसान व्हावं म्हणून असा वनवा लावून टाकतात.
हा
पण ते फक्त एका माणसाचं नुकसान नाही होत, तर पूर्ण निसर्गाचं नुकसान होतं. आता हे आणि हे भरून काढण्यासाठी तो बघ एवढा मोठा झाड आहे, पूर्ण जळून खाक झाला आहे. तो झाड रुजवण्यासाठी किंवा रुजण्यासाठी जंगलात किती वर्ष लागतील? हा श्रुती, बरोबर आहे ना?
हा, त्याचं त्याची पण जमीन अशीच होणार.
होणार ना? श्रुतू शाप देते, श्रुतू शाप देते, त्याची पण जमीन अशीच जाळणार.
काली.
असं जाणून बुजून कोणी करू नका.
नको श्रुतू ग, त्याची जमीन जळली तरी पण पुन्हा त्याच्या झाड जळतील ना.
नाही.
नाही नाही श्रुतू, असं नाही काय बोलायचं.
ते जांभळीचं झाड आहे, ते जळलं ते.
मग सध्या कशाला बोलतो?
हा
काटेवाला पक्षी
तो रात्री येतो बाहेर,
का?
तुला बघायचं आहे का?
दिवसाचा नाही.
तर काटे असतात,
त्याच्या पिसांना टोकदार असतात ते.
ते पाटी असतात ना.
हा, त्या
करवंद गाव किती एका ठिकाणी इथे जाळला, हे सगळं रोज झालंय. आणि हे बघा
टोकीने ना ते
थांब थांब
करवंद,
संरक्षण करतात.
थांब,
अबे ह्याच्या इकडे आता आब्या लागला, आबे
मध्येच शिगवण कसाला? कालांब्याचं दुसरं रूप आहे ते. हो हो, आंबा आहे.
काळांब्यासारखाच आहे का?
हो, तो बघ आंबा पण आहे त्याला.
कुठे आहे?
ते बघ, काढून घेऊया. कोणाचं आहे?
अच्छा हा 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 हा, अरे काळांब्याचाच भाव आहे हा. झालेत का तयार हे?
तुम्हाला माहिती आहे मग.
उभ्यान पिकलेला आंबा खाल्ला ना, पाडला ना.
एक का घेऊया बाबा, तयार आहे तुला आता पुढं आपली ना.
ही आपली अशी खालना आहे तशी ही.
तुला काढ त्यातले आंबे थोडेसे.
हा हे बा आपलं
झालं असेल.
फोडा बिडाना होतील ना.
पूर्ण काजू हे पण जळून गेले.
चल, कोण काढून हाताने तुझं
हे छोटे छोटे काजू पण झाले.
इकडे दाखव नको.
पडला बघ, घे जरा,
घे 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 घे,
झालं तुझं.
घे तू घे.
मी नाही, मी नाही.
हे बघ आळशी माणूस आहे.
आय
चुप बसा, त्याला
माझ्या काय
हे पण घे.
ऐकू नका. तो किती आळशी आहे माहिती का?
एक बोंड उठला सांगितलं तरी आळशी मना करते.
ठीक आहे, ह्याच्याने पाड.
हो, तो किती घरात आरामात बसतो, चाललं काय?
टोप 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 काटा लागेल. काठी तुझी ह्याच्याने पाड.
मग काय झालं?
दिवसभर इकडे तिकडे फिरत असतो.
तू ना कामच करतेस.
झालं मार. चला आंब्याला घे.
आता मला सांगा, स्वतः स्वतः करायला हवं नाही का
बरोबर आहे,
कुठं आलाय बघ.
दुसऱ्यांना सांगायला हवंय?
म्हणून स्वतःच करायला पाहिजे.
हा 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 वेंगुर्ला आहे एखादा. हा
वेंगुर्ला काय मोठा झालाय पण.
कालांबा नाही बाबू.
काहीच नाही. काय तिकडं राहायचं लाड लागला का? हा
तिकडे लाड आहे काय?
तिकडे पाऊस बसवतो आता.
लाड आहे तिकडे.
तर आला
हो.
इकडे इकडे आब्याची हे
इथनं इथनं
काय लावलं तो रंग?
आता आहेत ना का हे ह्या झाडावर ना
हां,
का लावला तो
तिकडे आब्याची.
हे मोठ्या झाडावर काय?
लावणारच माहिती आपल्याला नाही माहिती त्याला काय.
हे मोठे झालेत काजू. हे कुणाचे आहे? शिगवण काय?
आपलेच आहेत.
आपलं
कसवा चालू आपण,
हा इथनं आला परत.
हा कसवा कसं
कसवा चालू. चार ठिकाणी जमीन आली.
कसं कुठं आला?
हा कसो
तिथं आता ओलांडलास ना कसो.
मग त्या बाण कुठं आहे?
हा
तो तो बघ, तो ओलांडला तो.
बाण होता ना तिथे.
कसो तो तिकडनं सगळा पूर्ण कसो आहे, कोट आहे पूर्ण. हा फणस ना आंबा
आंबा आलाय, बारीक आहेत.
आंबा आला आहे.
मी लय वर्षाच्या अगोदर आलो.
अजून तयार नाही झाले आंबे.
नाही अजून बराच टाइम बच्चोडे आंबा होता.
नाही तयार.
हो, मी तुम्हाला लोणचं करून देऊ शकते.
हा माहीत नाही तो असा गजगजीत असतो बा आतमध्ये.
हो, जाड आंबा त्याला.
हो हो.
हा मस्त टेस्ट लागतो.
टेस्टी आहे.
कोणाचा मला आला.
पिकल्यानंतर असे गठ्ठेच्या गठ्ठे असतात त्याचे.
हा अशी गाठ कशी होते तसा रस असतो एकदम.
हो. तसं होतं.
याचा आणलेलं गेल्या वर्षी.
हा फणस पण
लोणचा घालण्यासाठी खूप चांगला आंबा आहे हा.
पडलाय रे हा बघ, पिकायला लागला का काय?
नाही नाही नाही, खराब झालाय तो, पाडला असेल कोणी.
फणस तयार असतील तेवढेच घ्या बाबा ना.
हा.
हा फणसाचं झाड बघायचं आहे ना तुला, एवढ्या लांब असतो का? शेती करताना घरे खाऊन टाकलेल्या बिया.
नरम आहे.
या आमच्या आई बा म्हाताऱ्या म्हातारीने ह्याला फणस हा केला हो.
नरम आहे.
हे ना एवढ्या वर्षी जुना आहे फणस हा.
हा. आमच्या आईबाबाने हा लावलेला, आम्ही नाही लावलेला. ते काजू फळकांनी लावले.
पण तेव्हा पण माणसं एवढी यायची, आता जवळजवळ पण एक शेत नाही कुठं आसपास.
कालांबा. वास पण तसाच सेम.
जुना नेलेला आंबा का आता टाकला थोडा. घरात पण एक फणस पिकलाय बरं का. आंबे पडलेत बरेच बाबा ना.
अगं हे वाऱ्यान पडलं असतील ते तयार झाला ना.
पिवळा आणि कचकचीत असा मस्त कच्चा, लय भारी.
तो बघ, तो बघ, तो बघ तिथं त्या झाडावर बघ. अगं तो बघ त्या झाडावर.
किती दिवसांनी कापला तरी तो गरा ओला होत नाही,
त्या झाडावर बघ ना, सेम आहे.
चिपचिपीतपणा होत नाही, मस्त असतो सुका सुका.
त्या झाडावर बघ, तिकडे बघ.
सावकाश चला बाबा, पिकून गळतील ना.
बस केवढा झाडा आंबा होतो तो. कमी झाला गेला तर भारी आला होता.
तरी दरवर्षी येतोय. काय काय आंबे एक वर्ष आड करून येतात. फणस आंबा एक वर्ष आड करून.
हा इकडं हा आपली.
40-50 रुपये देऊन आपण 2 वर्ष त्याची जर मेहनत केली, 2 ते 3 वर्ष.
येत ना काय ह्याच्यावर ना,
हा हो.
कसा ओळखायचा इथे काय आहे?
त्या आयनावर ना, त्या आयनावर ना.
हा हो, वर दाखवते अशी.
पण वळबीळ काय नाही बा, मगाशी आपण वळी बघितल्या.
ही आपली त्यांची आपली हे आपल्याच आहे. याच्या तिकडे इकडे बारको आहे, त्या हजेच्या तिकडे लावलेला आहे. ह्याचा आंबा
तिकडे कुठे काय काजू आहे? काय नाही तिकडे.
ह्याच्यात नाही काजू, त्याच्यात नाही लावलेलं.
बाबू पूर्वीचा हे कंपाऊंड बघ किती मजबूत आहे.
हा, तर आपण शिरलावा आत तिथपर्यंत हा.
तरीच्या जन्मापासूनचा कासू पण अजून मजबूत मजबूत आहे.
सासू कसं हा खूप मजबूत आहे बघ कसा आहे.
चला
मातीत आहे फक्त.
माती आणि साधे दगड आहेत गोटे.
चला चला आपल्या जायला
म्हणजे त्याचा जन्म कधीचा असेल माहिती आहे का? 1900 अण्णा 85चा होता, सॉरी 83चा होता. मग तो कितीचा?
अण्णाच 82चा होता, मग तो 83 84चा असेल.
पाणी दे ना, पाणी दे ना, पाणी
बबन केवढा होता बाबा ना?
मग 84चा कसू अजून पण कडक आहे ना.
तेव्हा
दे ना, पाणी
2-3 वर्षाचा होता.
ना पुन्हा मला कधी आठवण नाही, पण थंडीच्या
कसं
पाणी दे ना.
अगोदर का ह्याच्या
तुम्ही इकडे जेवण बिवणं घेऊन यायचं ते मला जरा जरा आठवतोय. पाणी घे तिकडे.
अगं तेव्हा ताई कधी बालस्थानाला खाली गेले ना, आणि त्यांनी आपला 2000ला आपला हे विकलेलं ना आंब चौकरी, ते 1000 रुपयाला त्या दोघांनी 1000 रुपयामध्ये हा खालपासून वरपर्यंत कसं घेतलं आम्ही त्यांचं ना आपलं एक ठिकाणी 1000 रुपये.
1000 रुपयात.
एवढा मोठा काजू कसं 1000 रुपये घेतला आहे ना.
आणि 1000 रुपये मग
5 रुपये मजुरी तेव्हा,
एका माणसाची मजुरी 5 रुपये होती.
5 रुपये.
1000 रुपयेच कसं झाला.
आणि त्याच्या अगोदर 2 रुपये मजुरी होती.
शुभम.
थांब, मी काढते.
मग 2 रुपयात काय यायचं तेव्हा?
पण ते स्वस्ताही होती तेव्हा.
म्हणजे सगळे यायचं. एक आणाने दोन आण्यामध्ये खरेदी असायची.
स्वस्ताही होती.
एक आणा.
एक आणा म्हणजे आपण चार आणे म्हणतो ना, त्याचाच एक भाग, पाव भाग.
बोल.
6 पैशामध्ये एक आणा.
85ची चर्चा ही. 84 85ची. पण ह्याच्यात काय असं वेगळं करण्यासारखं नाही, पाणी लांब आहे ना.
पाणी लांब.
लाईट आता येते, लाईटचं कनेक्शन आणू शकतो बाबू ना.
लाईट पाणी पण येऊ शकतो माई.
ते.
पाणी येऊ शकतो नदीत ना, पण जरा थोडं लांब.
माई पाणी पण घेऊ शकतो. हळू उतरा. तू दमलीस नाही का रे तू?
काय गो? दमली की.
दमलीस ना?
माझं तर पूर्ण घाम निघतोय.
तुला बोलले मम्मीला घेऊन बिया जमवायला या.
तू नाही जेवणार ना?
नाही. आज तू कशाने जाय?
दोन चार वडे कमी बनव माई.
नाही नाही, मी जेवणार आहे.
सो मित्रांनो, कड्याच्या मालावर जंगलात जाऊन आलोय आणि काय काय भेटले बघा. बिया भेटल्या थोड्याशा. हे फणस 3, आंबे कुठे आहेत?
बाबांकडे.
आंबे थोडे भेटले.
हे बघ, हे बघ, हे बघ आंबे.
सो आंबे आहेत ना? आडी एवढी लागेल का एवढ्या आंब्यांची?
बाबांकडे थोडेसे.
आणि बघा.
सो या व्हिडिओचा एंड इथेच करतो.
मगाशी ह्या सांगितलं तेव्हा नाही घेतला.
तरी तुम्ही आपलं Magic marathi हे चॅनल सबस्क्राईब करा, मला इंस्टाग्रामला फॉलो करा, माझा ID डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
तिथे काठी दे, काठी दे. आ.